यांच्या वतीनं 10 रुपये. हो दुबळे वाजता दादा, 10चं काय येते, लय महागाई वाढल्या. 700 रुपये किलो तूप झाले या, 500 रुपये किलो खारी का, 800 रुपये किलो काजळ, 900 रुपये किलो बदाम झाले. महागाई वाढली. सुजित बोला. तिथनं तिथनच. हा, रुद्र जाधव हात वरती कर.
उशीर आलो.
सार्थक कोरे अशी कुस्ती चालू होते.
ते नातासारखी आहे.
7 नंबरची कुस्ती बघ सुजित. बोल.
होय, चालू झालं की मैदान.
हो, चप्पल घालून जाऊ नका काका, चप्पल घालून जाऊ.
हा, मग लिंक पाठवली व्हॉट्सअपला तुम्हाला. हा.
सयाजी दुबळे यांच्या समोर एक चांगली कुस्ती चालू आहे. वा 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 वा, रुद्र माने का आणि चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. वा, उलट्या उड्या मारायला लागलेला.
हलवडी.
आर्यन पाटोळे कर बळा, शामगावचं बोरग आर्यन पाटोळे. कपाळावर नाक नाही बी कुस्तीचं नाक, नांगराचा फाळ मोडल्यागत नाक दिसतंय पण. हॅलो, हा, रुद्र जाधव का रे बाळा? संपलेल्या कुस्तीमध्ये दहिवाडीचा रुद्र जाधव विजय झालेला. जीवन माने बिदाल का, बिदालकर विजय झाला. हॅलो, 82 नंबरची कुस्ती आकड्यावरती चालू होते. प्रत्येक कुस्तीला पंच हातात नावं सांगा त्यांची. वरदराज फाटक हातवरती कर आणि अनिकेत दुबळे कातर गदावचा वसंत बागल फौजीचा पट्टा. कातर खटावला चांगली नर्सरी उभा राहायला लागलेल्या. राष्ट्रपती शौर्य पदकाचे मानकरी फौजी वसंत बागल यांनी या मातीमध्ये नर्सरी चांगली घडवलेली आहे. राजू शेठ बाग आर्यन पाडळे शामगावकराला राजू शेठ बागल यांच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सरोज जाधव हातवर्तीकर विरुद्ध अरुण पवार अशी कुस्ती चालू होते. वरोदराज फाटक.